या देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे. विमुक्त भटके, वंचित, आदिवासी या सर्व समाज घटकांना आज अत्यंत दुर्गती अवस्था, अत्यंत वाईट अवस्थेमध्ये हा समाज जगतोय. आणि त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे जर झाली असती तर हे दिवस आमच्यासारख्या वंचित घटकाच्या लोकांना आले नसते. वास्तविकतः विमुक्त भटक्यांचा जो समाज आहे तो प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये भिक्षेकरी समाज आहे. डवरी असेल, गोंधळी असेल, गोसावी असेल, नंदीवाला असेल, माकडवाला असेल, सापवाला असेल, ह्या सगळ्या समाज घटकांची आज अवस्था काय? तर या समाज घटकासाठी या देशातला एक रुपयासुद्धा अर्थसंकल्पातला खर्च होत नाही. देशाच्या 75व्या वर्षाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये या समाज घटकाकडे या अर्थसंकल्पातला, या देशाच्या तिजोरीतला एकही रुपया खर्च होत नाही आणि या समाज घटकाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेलं आहे. 15% समाज घटक आहे. या 15% समाज घटकांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जर अर्थसंकल्पात तरतूद झाली, भारताच्या संविधानाने जशी तरतूद केली तशी जर झाली असती तर या 75 वर्षामध्ये या समाज घटकामध्ये शिक्षण पोहोचलं असतं, या समाज घटकामध्ये विकास झाला असता. पण आज समाज घटक आजही भिक्षेकरी होतो. विशेषतः धुळे जिल्ह्यातल्या राईनपाडा हत्याकांड झालेला आपल्याला माहीत आहे. ही माणसं भिक्षा मागायला गेली होती, भिक्षा मागायला आली म्हणून मुलं धरायची टोळी आली म्हणून त्या पाचही लोकांना ठार केलं. ही सगळी माणसं मंगळवेढा तालुक्यातल्या आमच्या डवरी गोसावी समाजाची माणसं आहेत. अशा समाज घटकांना देश माझा आहे का कुणाचा आहे? ज्या समाज घटकाला दिवसा ढवळ्या त्याचा खून मर्डर केला जातो, दिवसा ढवळ्या त्यांची हत्या केली जाते, हा कुणाचा देश? माझी मातृभूमी कुठं आहे? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझी मातृभूमी कुठं आहे. आज तीच अवस्था विमुक्त भटक्यांच्या बाबतीमध्ये झालेली आहे. खरं म्हणजे संविधानामध्ये या समाज घटकाला, ज्यालाकडे जमीन नाही, घर नाही, दार नाही आणि ज्याला जातीयवादी व्यवस्थेमधून काहीच मिळत नाही, अशा समाज घटकाला संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद मिळायला पाहिजे होती. या 15% वर्गाला, भटक्या विमुक्तांच्या वर्गाला ती तरतूद आजही केली जात नाही. उलट सवर्ण वर्गाला 10% आरक्षण तुम्ही दिलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये अशा प्रकारचं आरक्षण सवर्णांना देता येत नाही. बाबासाहेबांची घटना, संविधान धोक्यात आलं ते एवढ्यासाठी की बाबासाहेबांचे जर संविधान असतं, स्पिरिट जर बाबासाहेबांचे विचार असतं, तर सवर्ण समाजाला 10% आरक्षण केंद्राने दिलं नसतं. पण आज खऱ्या अर्थानं जे भिक्षा मागणारे लोक आहेत, भूमिहीन आहेत, अशा भटक्या विमुक्तांना 15% भटक्या विमुक्तांना तुम्ही आरक्षण देत नाही आणि सवर्णांना आरक्षण देताय. याचा अर्थ आमची अशी खात्री झालेली आहे की हे सरकार हे संविधानाचं पालन करणारं सरकार नाही, उलट संविधान द्रोही सरकार आहे, अशी आमची भूमिका आहे. आणि तमाम भटक्या विमुक्तांच्या आणि महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांच्या संदर्भामध्ये आज अशा प्रकारचा असंतोष आहे की आम्हाला आमच्या हक्काचं काहीच मिळत नाही. टाटा बिर्ला हे मोठे होतात, अडाणी अंबानी मोठे होतात, पण या पालात राहणाऱ्या माणसाला, आदिवासी माणसाला, अस्पृश्य माणसाला, अनुसूचित जातीच्या माणसाला त्याचं जगणं, त्याचं मरणं याचा कोणच विचार करत नाही.